लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
सध्याच्या स्पर्धात्मक धावपळीच्या विज्ञान युगात मुलांना संगणकाचे ज्ञान अवगत होणे आवश्यक. ॲडव्होकेट चन्नाप्पाण्णा होर्तीकर यांचं प्रतिपादन. सर्वोदय शिक्षण समूहाला अवादा फाऊंडेशनच्या वतीने पंधरा संगणक संच भेट. सध्याच्या स्पर्धात्मक धावपळीच्या विज्ञान युगात मुलांना संगणकाचे ज्ञान अवगत होणं आवश्यक आहे. सर्वच क्षेत्रात संगणकाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. हेच संगणकीय ज्ञान शाळेतच मुलांना प्राप्त व्हावे, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नाप्पाण्णा होर्तीकर यांनी आबादा एनर्जी प्रायव्हेट कंपनीमार्फत उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेला पंधरा संगणक संच भेट वितरण कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालक आमगोंडा पाटील, प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्माक्का होर्तीकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून आवादा एनर्जी प्रायव्हेट कंपनीचे project director Sunil Trigunayat, assistant manager Gyansingh व अजय अग्रवाल उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट होर्तीकर म्हणाले की, आवादा फाउंडेशन संस्थेच्या वतीने सर्वोदय शिक्षण संस्थेला पंधरा संगणक भेट दिलेत. यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण घेणं सोपं होईल. ही भेट शाळेसाठी खूप उपयुक्त ठरेल. यामुळे संस्थेतील विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण घेणं सोपं होऊन शिक्षणात नवीन गोष्टी, सज्ञ आधुनिक शिक्षण घेणे शक्य होईल. या संगणकाचा वापर करून विद्यार्थी विविध शैक्षणिक ॲप्स आणि ऑनलाईन संसाधनाचा वापर करू शकतील. संगणकामुळे शिक्षकांनाही विद्यार्थ्यांना अधिक प्रभावीपणे शिकवण्यास मदत होईल, असे मत ॲडव्होकेट होर्तीकर यांनी व्यक्त केले. यावेळी एनर्जी प्रायव्हेट कंपनीचे प्रोजेक्ट डायरेक्टर सुनील त्रिगुणायत म्हणालेत की, आवादा कंपनी सौर ऊर्जासह पवनचक्कीचे काम करत आहे. आवादा कंपनी प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्नशील आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दोन हजार तीसपर्यंत सौर ऊर्जावरती सर्व देशात वीज पुरवठा झाला पाहिजे, या उद्देशाने आवादा कंपनी काम करत आहे. आम्ही अवादा फाउंडेशनच्या वतीने सामाजिक बांधिलकी म्हणून पंधरा संगणक संच वाटप करत आहोत. तसेच उपकार्यकारी अभियंता डी एस बंडगर म्हणालेत की, महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सौर ऊर्जेवर वीज पुरवठा करण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासाठी अवादा कंपनी प्रयत्नशील आहे. यावेळी महावितरण उपकार्यकारी अभियंता डी एस बंडगर, अभियंता गजानन गुरव, लिंगाप्पा सरगर, प्राचार्य प्राध्यापक एस सी जमादार, उपप्राचार्य प्राध्यापक डी सी बासरगावसह अधिक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पाटील आर एस यांनी तर आभार आर एस बनसोडे यांनी मानले.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.